महिला सुरक्षा आणि त्यांच्या अधिकारांच्या संरक्षणाच्या संदर्भात महत्त्वाची टिप्पणी करत माधुरी पालिवाल यांनी सांगितले की महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी कठोर कायदा लागू केला नाही तर महाराष्ट्र सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागतील. त्यांनी स्पष्ट केले की राज्य सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी प्रभावी कायदे आणि उपाययोजना लागू करणे आवश्यक आहे. या विधानाने महिला सुरक्षा संदर्भात राज्य सरकारने पुढाकार घेण्याची गरज अधोरेखित केली आहे.
पहा, सर्वात आधी ना मी ज्या घटना होत्या त्याचा सर्वात आधी निषेध करतो. सरकार आमचं असो की अजून कोणाचं, एक स्त्री म्हणून माझं असं म्हणणं आहे की सरकारचे जे आता आपण नियम पाहिलं की एखादा आपल्याला जेव्हा कलकत्त्याचा प्रकरण असो किंवा आता आज कामठीचं आता जज झालेलं आहे, आजच्याच पेपरला की उद्याला आहे, माझं असं काय म्हणणं आहे की आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री असतील, आपल्या याच्यातली विचारप्रणाली काय आहे की बलात्कारांचे सगळे रिपोर्ट आपल्या जवळ आहे, पण त्याच्यासाठी काय होत आहे, सहा वर्ष सात वर्षानंतर शिक्षा होत आहे. पण कोणत्याही बलात्कारी जेव्हा तुमच्या जवळ एव्हिडन्स मिळत आहे बलात्काराला, तर तुरंत आपण त्या दुसऱ्या दिवशी सीबीआय चौकून फाशी देत नाहीये. हे खरोखर एक स्त्री म्हणून, एक विद्यार्थी म्हणून खूप शोकांतिक आहे की सरकारने या बाबतीत कुठेतरी कठोर पावले अजून जशी उचललेली नाहीये. आणि मला आग्रहाची विनंती आहे की सरकारमध्ये विद्यार्थी संघटनेकडून मी माधुरी पालिवाल माझं असं म्हणणं आहे की आदरणीय आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस असतील, आदरणीय अजितदादा यांना विनंती करेल की असं कुठेतरी कायदा आणण्याची गरज आहे, कारण की एखादा व्यक्ती बलात्कार करतो, निर्भया प्रकरणामध्ये सहा वर्षानंतर त्याचा निकाल लागतो. अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. ज्या दिवशी बलात्कार होतो त्याचे सगळे प्रूफ आपल्या असताना आपण सीबीआयची चौकशी लवकरात मांग करून त्या दोषीला दुसऱ्या दिवशी फाशी का देत नाहीये? तर माझ्या सरकारला आग्रहाची विनंती राहील की अशा घटना जर आपल्याला आळाबंद करायचा असेल तर कठोर पावले महाराष्ट्र सरकारला उचलावी लागेल, नाही त्याचे गंभीर परिणाम विद्यार्थी संघटनेकडून होईल.